भर चौकात मद्यधुंद तरुणाचे महिलांसमोर अश्लील चाळे, विकृत प्रकारावर पुणेकर संतप्त. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसे यांची राष्ट्रपतींकडे मागणी. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा दिला दाखला. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि विराजची काळजी घे, वैभवी देशमुखच्या जबाबात संतोष देशमुखांचं वाक्य. वैभवी देशमुखचा जबाब सामकडे एक्सक्लुझिव्ह. संतोष देशमुखांसमोर शहीद हा शब्द लागावा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. मस्साजोग ते बीड दोन दिवस सद्भावना रॅली. माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात, कृषी विभागातील घोटाळ्याची आमदार सुरेश धस ईडीकडे करणार तक्रार. सतीश भोसले हा गरिबांना दहा टक्के व्याजाने पैसे द्यायचा, पैसे न दिल्यास मारहाण करायचा, अंजली दमानिया यांचा खळबळजनक आरोप.